नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण latur या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव बघणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी latur या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांना तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना बी हा नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. latur या जिल्ह्यातील पहिली बाजार समिती आहे.
9 जुलै 2025 मध्ये गहू 5 क्विंटल जास्तीत दरमध्ये 2300 रुपये, सर्वसाधारण दर 2262. तसेच ज्वारी पांढरीमध्ये 4 क्विंटल जास्तीत दरमध्ये 2300 रुपये, सर्वसाधारण दर 2168. तसेच हरभरा 388 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5900 रुपये, सर्वसाधारण दर 5850. तसेच तूर 1267 क्विंटल जास्तीत दरमध्ये 6751, सर्वसाधारण दर 6750. तसेच उडीद काळमध्ये 69 क्विंटलचे जास्तीत दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये. 5 क्विंटल जास्तीत दर 9000 रुपये, सर्वसाधारण दर 8850. तसेच सोयाबीन 3318 क्विंटल जास्तीत दर 4322, सर्वसाधारण दर 4280.
हे होते आजचे latur या जिल्ह्यातील ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडी शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.